हेमनगर येथे शिवजयंतीनिमित्त शिवशंभू शौर्यगाथा. हेमनगर येथे शिवजयंतीनिमित्त शिवशंभू शौर्यगाथा महानाट्याचे आयोजन, अध्यक्ष राजा केणी यांचे पत्रकार परिषदेतून शिवप्रेमींना आवाहन. तिथीप्रमाणे 17 मार्च 2025 रोजी शिवजयंती साजरी होत असताना प्रवीण नंदकुमार देशमुख लिखित शिवशंभू शौर्यगाथा एक महानाट्य आणि शिवजयंती या कार्यक्रमाची रूपरेषा व्यक्त करण्यासाठी प्रवीण नंदकुमार देशमुख यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषदेचे आयोजन शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगरचे संस्थापक अध्यक्ष राजा केणी यांच्याकडून करण्यात आले होते. यावेळी राजा केणी यांनी सांगितले की हेमनगर येथे 26 वर्ष शिवजयंती साजरी करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्थेतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक निघणार आहे. संध्याकाळी शिवप्रेमी जनतेसाठी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरील महानाट्य शिवशंभू शौर्यगाथा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
शिवजयंती निमित्त 17 मार्च रोजी या ठिकाणी होतोय, याचा सर्वत्र आनंद आम्हाला आहे, कारण की या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास व छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानापर्यंतचा संपूर्ण इतिहास आपण दाखवणार आहोत. पुढच्या पिढीला या माध्यमातून प्रेरणा मिळणार आहे, आपली पुढची पिढी सक्षम घडणार आहे. माता भगिनी असतील, लहान थोर असतील, हा इतिहास अनुभवतील, पाहतील आणि राष्ट्र आपलं कसं सक्षम होण्यासाठी याचा पुरेपूर हा उपयोग होणार आहे. ह्या बहुउद्देशीय धोरणांनी सरांनी ह्या प्रयोगाचं आयोजन केलं. त्या
धम्मशील सावंत, Sanwad Marathi Live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.